मागील काही दिवसापासून जे ड्रग्ज सापडून त्या संदर्भातलं एक मोठं संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर त्या विषयाचा तपास जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन करत असताना त्याच्या सगळ्या बातम्या आणि त्या विषयाचे सगळे डिटेल्स, तपशील हे पत्रकार म्हणून धाराशिव जिल्ह्यातले पत्रकार हे आपली या विषयातली भूमिका वठवत असताना, त्या विषयातल्या बातम्या करत असताना पत्रकारांवर दबाव आणून त्या विषयामध्ये पत्रकारांना कुठंतरी या विषयामध्ये मर्यादा घालून देण्याचं काम आणि पत्रकारांच्या अधिकारांचं जे उल्लंघन या माध्यमातून काही लोकांकडून केलं जात आहे. पत्रकारांना तुम्ही असं करा, तुम्ही तसं लिहा. खरं तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि चौथा स्तंभ हा निर्भीडपणे त्याचं काम करत असताना काही लोकांकडून जाणीवपूर्वक अशा विषयामध्ये पत्रकारांना टार्गेट करणं, पत्रकारांच्या बातम्यावर आक्षेप घेणं असे प्रकार या जिल्ह्यात सुरू आहेत आणि पत्रकारांच्या या सगळ्या विषयी जी एक संशयाची भूमिका निर्माण करण्याचं काम काही विघ्नसंतोषी मंडळी करत आहेत, त्यांचा आज आम्ही पत्रकार संघटना सगळ्या एकत्र येऊन निषेध या ठिकाणी केलेला आहे. आणि जिल्हा प्रशासनाला आम्ही असं आवाहन केलं आहे की जिल्हा प्रशासन ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं करत आहे, त्याचं जे वार्तांकन जिल्ह्यातले सगळे पत्रकार आपापल्या परीनं करत आहेत, त्या विषयाच्या अनुषंगानं काम करणाऱ्या पत्रकारांना जिल्हा प्रशासनानं संरक्षण द्यावं, पत्रकारांच्या पाठीशी आणि पत्रकारांच्या सोबत जिल्हा प्रशासन खंबीरपणे उभं राहावं अशी मागणी आज आम्ही निवेदनाद्वारे या ठिकाणी केलेली आहे. आणि यापुढच्या काळात पत्रकारांच्या संदर्भात जर समजा असं कुणी केलं की पत्रकारांना धमकावणं, पत्रकारांच्या संदर्भात असं वक्तव्य करणं आणि पत्रकारांना एका अर्थानं त्याच्या कर्तव्यापासून दूर करण्यासाठी समजा काही प्रद्युक्त करणं, असे प्रकार जर यापुढच्या काळात घडले तर आम्ही सगळे पत्रकार धाराशिवचे सगळ्या पत्रकारांच्या संघटना एकत्र येऊन या ठिकाणी रस्त्यावर सुद्धा उतरणार आहोत. उतरण्याची या निमित्तानं आम्ही प्रशासनाला इशारा दिलेला आहे. आणि या निमित्तानं यापुढच्या काळात पत्रकारांच्या या कर्तव्याच्या आड येणाऱ्या सगळ्या समाजकंटकांना किंवा सगळ्या लोकांना आम्ही याद्वारे सांगू इच्छितो की पत्रकार हे या जिल्ह्यातले प्रशासनासोबत सगळ्या विकासात्मक बाबींमध्ये सक्रिय आहेत, सक्रिय असतात आणि कुठलाही या संदर्भातल्या कॉन्ट्रावर्सी पत्रकारांच्या संदर्भात यापूर्वीच्या काळात झालेल्या नसताना सुद्धा या निमित्तानं पत्रकारांना हा जो थांबवण्याचा आणि त्यांना संकुचित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला गेलेला आहे, त्याचा आम्ही पत्रकारांनी आज निषेध करून या पुढच्या काळात प्रशासनानं पत्रकारांना संरक्षण द्यावं आणि या विषयात पत्रकारांच्या सोबत राहावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
मागणीची दखल नाही घेतली. चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.